आजची सत्य घटना आहे मध्य प्रदेशमधील इंदोरची, दोन हजार सहामध्ये घडलेली. सोळा सप्टेंबरला साधारण सात साडेसात वाजता पोलीस स्टेशनमध्ये एक फोन जातो आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये अशी माहिती दिली जाते की आमच्या बाजूला असलेल्या बागेमधनं खूप दुर्गंधी येत आहे आणि तिथे कुत्रे देखील खूप फिरत आहेत. पोलिसांना संशय येतो म्हणून पोलीस त्या ठिकाणी पोचतात. जेव्हा पोलीस तेथे पोचतात तेव्हा त्यांना तिथे एक गाठोडं मिळतं. जेव्हा ते गाठोडं उघडलं जातं तेव्हा त्याच्यामध्ये एका मुलीचा चेहरा त्यांना दिसतो. जेव्हा व्यवस्थितपणे तपासणी केली जाते तेव्हा शरीराचे छोटे छोटे भाग आणि एका वीस बावीस वर्षाच्या मुलीच्या डोक्याचा भाग तो असतो. पोलीस लगेचच डॉग स्क्वॉड्सला बोलवतात. डॉगसोबत आलेली टीम नंतर शोधाशोध करायला सुरुवात करते. तेव्हा त्यांना त्या बागेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सहा गाठोडे मिळतात, ज्याच्यामध्ये शरीराचे भाग छोटे छोटे करून ठेवलेले असतात. ते सर्व तुकडे जमा केले जातात, पुढील तपासणीसाठी पुढे पाठवले जातात. आता पोलिसांच्या पुढे मोठं आव्हान होतं की नक्की ते शरीराचे असणारे तुकडे कुणाचे आहेत. त्यासाठी पोलीस आजूबाजूच्या लोकांकडे चौकशी करायला सुरुवात करतात. तेव्हा आजूबाजूचे लोक अशी माहिती देतात की ह्या बागेच्या आजूबाजूला विशेषतः कुणीही फिरत नाही, कारण हा भाग अगदी सुमसाम आहे, त्यामुळे कुणाचे इथे जास्त येणे जाणे नसते. तेव्हा पोलिसांच्या लक्षात येतं की इथे लोकांची वर्दळ नसते, त्यामुळे कदाचित हा मृतदेह गाठोड्यामध्ये बांधून रात्रीच्या वेळी इथे टाकला गेला असावा. सर्वत्र चौकशी सुरू केली जाते. तेव्हा एक व्यक्ती पोलिसांना अशी माहिती देतो की त्यामुळे पोलिसांच्या शोधाला एक पुरावा सापडतो. तो सांगतो की मी एका स्त्रीला स्कूटीवरून इथे येताना पाहिलं होतं की ती ह्या बागेच्या दिशेनं आली होती. माहीत नाही, कदाचित तिनंच हे काम केलं असावं, पण तिला मी या अगोदर कधीही या परिसरात पाहिलेलं मला आठवत नाही. त्यानंतर पोलीस त्या महिलेचा शोध घ्यायचा असं ठरवतात. पण सोळा सप्टेंबरला एक व्यक्ती ज्याचे नाव जमनादास आहे आणि तो पोलीस स्टेशनमध्ये येतो आणि तो येऊन सांगतो की माझी पत्नी, माझी सून आणि माझा मुलगा तिघेही गायब आहेत. मी त्यांना खूप शोधण्याचा प्रयत्न केला पण ते मला कुठेही भेटले नाहीत. पोलिसांना जेव्हा त्यांनी विचारले की तू त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलास का, तेव्हा तो सांगतो की मी दुकानामध्ये होतो. माझी पत्नी नेहमी प्रवचनाला जाते. जेव्हा मी घरी आलो तेव्हा घराला टाळा होता. कदाचित आपली पत्नी मुलाला आणि सुनेला घेऊन तेथेच गेली असावी असा विचार करून मी पुन्हा दुकानामध्ये गेलो. पण मी जेव्हा घरी संध्याकाळी पुन्हा आलो तेव्हा देखील माझ्या घराला टाळाच आहे. मी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तर फोनही कोणी उचलत नाही. आता मला फार चिंता होत आहे. माझ्या कुटुंबासोबत कुणी काही वाईट वगैरे केलेलं तर नाही.
त्या जमनादासचं संपूर्ण बोलणं ऐकून झाल्यावरती पोलीस मिळालेल्या मृतदेहाचा ह्याच्या कुटुंबाशी काही संबंध आहे का हे समजण्याचा प्रयत्न करू लागले. पण पोलीस मात्र त्याला त्याबद्दल काहीही सांगत नाहीत. जसे की आम्हाला एक मृतदेह भेटला आहे जो सात गाठोड्यांमध्ये होता. पोलीस जमनादास सोबत त्याच्या घरी पोचतात, त्याच्या घराचा टाळा तोडतात आणि घरातील सर्व वस्तूंची तपासणी करतात. तेव्हा एका पोलिसाची नजर त्यांच्या घरात असलेल्या फोटो फ्रेमवरती पडते. त्या फोटो फ्रेममध्ये एक फोटो असतो. त्या फोटोविषयी जेव्हा ते जमनादासला विचारणा करतात तेव्हा तो सांगतो की हा माझ्या सुनेचा भूमीचा फोटो आहे. पोलीस त्या फोटोला बघून हैराण राहतात, कारण जो मृतदेह मिळाला होता त्यातील मुलीचा चेहरा त्या फोटोशी मिळता जुळता होता. आता पोलिसांना एक धागा भेटला होता ज्यामुळे ते शोध पुढे घेऊन जाऊ शकत होते. आता ते जमनादासला त्या मिळालेल्या मृतदेहाजवळ घेऊन जातात. जेव्हा जमनादास तो मृतदेह म्हणजेच ते कापलेलं शिर पाहतो तेव्हा तो सांगतो, हीच माझी सून भूमी आहे. आता सुनेचा पत्ता लागलेला असतो. आता पोलिसांसमोर प्रश्न असतो तो यांचा मुलगा आणि पत्नी कुठे गेले असावेत, कारण त्यांच्या घरातील तीन जण गायब झाले होते. त्यातील एक जण मृत मिळालेलं होतं. आता पोलिसांना देखील संशय येतो की कदाचित राहिलेल्या दोघा जणांसोबत काही वाईट झाले असावे का, त्यांचे कुणी अपहरण वगैरे केले असेल का. जेव्हा पोलीस त्या घरातून बाहेर पडू लागतात तेव्हा त्यांना त्या घराच्या बाहेर एक स्कूटी दिसते. ती स्कूटी पाहिल्याबरोबर पोलिसांना त्या व्यक्तीची सांगितलेली माहिती आठवते. एक महिला एका स्कूटीवरनं बागेत आली होती. आता पोलिसांच्या मनामध्ये एक प्रश्न आणि संशयाची सुई प्रवेश करते. त्याप्रमाणे ते अधिक तपास सुरू करतात. तेव्हा दोन दिवसानंतर तिच्या सासूला आणि नवऱ्याला रतलाम या जागेवरनं अटक केली जाते. जमनादासला जेव्हा याविषयी विचारणा केली जाते तेव्हा तो मला या बाबतीत काहीही कल्पना नाही असं सांगतो. तो सरळ सांगतो की माझ्या मुलाचं लग्न दोन हजार पाचमध्ये झालं होतं. तिचे वडील उदयपूरमध्ये एक चांदीच्या दागिन्यांचे व्यापारी आहेत. आम्ही देखील सुखसमृद्ध आहोत आणि होतं ते तसंच, कारण भूमीचं माहेर आणि श्रीमंत आणि सासर देखील श्रीमंत होतं. आता आहे का घडलं ह्या गोष्टीचा तपास पोलीस घेऊ लागतात. जेव्हा तिघांचीही वेगवेगळी कबुली जबाब घेतला जातो तेव्हा प्रत्येक जणाचं उत्तर वेगळं वेगळं असतं. जमनादास सांगतात की मला याबद्दल काहीही माहिती नाही, कारण मी तर दुकानामध्ये होतो. मुलगा सांगतो की मला देखील याबद्दल काहीही कल्पना नाही, मी जेव्हा आलो तेव्हा भूमीचा मृतदेह घरामध्ये पडलेला होता. तिच्या मृतदेहाचे तुकडे केलेले होते. जेव्हा सासूला विचारलं जातं तेव्हा ती देखील असं सांगते की मी तर प्रवचनाला गेलेली होती. मी जेव्हा घरी आली तेव्हा मी माझ्या सुनेला आवाज दिला, तिनं काहीही प्रतिसाद दिला नाही. म्हणून मी तिला तिच्या बेडरूममध्ये बघायला गेले तर तिथे तिच्या शरीराचे सात तुकडे पडलेले मला दिसले. मी खूप घाबरले, म्हणून मी बेडशीट घेतलं आणि त्याच्या तुकड्यांमध्ये बांधून हे सात तुकडे बागेमध्ये फेकून दिले. पण मी ही हत्या केलेली नाही. आता सारं काही पोलिसांच्या समोर आलं होतं. फक्त ही हत्या कोणी केली हे मात्र समजायला मार्ग नव्हता. आता फक्त एकाच व्यक्तीवरती संशय जात होता, ती म्हणजे भूमीची नणंद. कारण जेव्हा भूमीची हत्या झाली तेव्हा ती घरीच होती, पण तिचं वय फक्त तेरा वर्षांचं होतं. तिची देखील चौकशी केली असता ती हेच सांगते की मला याबद्दल काहीही कल्पना नाही, मी माझ्या रूममध्ये अभ्यास करत होते. ती सांगते की मला तर ह्याबद्दल अजिबात काहीही माहीत नाही, असं देखील काहीतरी झालं आहे या गोष्टीची मला कल्पना नाही. आता अधिक तपास करणं हा एकच पर्याय पोलिसांच्या हाती राहिला होता. पण पोलीस देखील तपासात मागे पडत नाहीत. त्यांनी एक एक करून सर्व कड्या जोडायला सुरुवात केली. स्कूटी, चाकू, घरात लागलेले रक्ताचे डाग. हत्या नेमकी कोणी केली आहे हे पोलिसांनी जाणून घेण्यासाठी त्या कुटुंबातील एक खेळ खेळायला सुरुवात केली. त्यांनी घरातील प्रत्येक कुटुंबियांना वेगवेगळे बसून त्यांना सांगायला सुरुवात केली, आम्हाला माहीत पडलं आहे की हत्या कोणी केलेली आहे आणि ज्यांनी ती हत्या केलेली आहे त्याने ते कबूलही केलेलं आहे. जसे की ते वडिलांकडे गेले आणि त्यांनी सांगितले की तुमच्या मुलाने हत्या केलेली आहे, त्याने त्याचा गुन्हा मान्य केलेला आहे. जेव्हा वडील हे ऐकतात तेव्हा मात्र ते घाबरतात. आपला मुलगा पोलिसांच्या जाळ्यात अडकला हे पाहून ते खूप चिंताक्रांत होतात. ते लगेचच बोलतात, ही हत्या माझ्या मुलानं केलेली नाही, यामागे माझ्या पत्नीचा हात आहे. आता पोलिसांना हे कळते की ह्या हत्येमागे सासूच जबाबदार आहे. दुसरीकडे पोलिसांची दुसरी टीम मुलाला सांगतात की आम्हाला चौकशी दरम्यान असे कळले आहे की ही हत्या तुझ्या वडिलांनी केलेली आहे. आता त्यांना कठोर शिक्षा होणार आहे. हे ऐकून मुलगा देखील नाराज होतो. तो पोलिसांना सांगतो की माझे वडील निर्दोष आहेत, त्यांनी काहीही केलेलं नाही, ही हत्या माझ्या आईनं केलेली आहे. तिकडे तिसरी टीम जेव्हा सासूशी बोलत असते तेव्हा ती मात्र सर्व गोष्टी फिरवण्याचं काम करत असते. तेव्हा पोलीस तिला सांगतात की तुझ्या नवऱ्याने आणि मुलाने तूच ही हत्या केलेली आहेस हे आम्हाला सांगितलेलं आहे.
पोलिसांनी केलेल्या बऱ्याच प्रयत्नानंतर सासू आपण केलेला हा गुन्हा मान्य करते. ती सांगते की जेव्हा माझ्या मुलाचं लग्न झालं तेव्हापासून आमच्या घरामध्ये भांडणं सुरू झाली आहेत. ही हत्या हुंडा मागण्याच्या हेतूनं केली गेलेली नाही. आमचे दोन्ही घराणे खूप श्रीमंत आहेत, जसे की भूमीचे माहेर आणि आमचे घर. पण जेव्हापासून भूमीचे लग्न झालं तेव्हापासून आमच्या घरामध्ये सतत भांडणं होऊ लागली. तिच्या नवऱ्यासोबत तिचं पटत नसे. शिवाय माझ्यासोबत देखील ती नेहमी भांडत असे. आमच्या घरामध्ये सतत वाद होत असत. त्या दिवशी देखील माझं आणि भूमीचं खूप भांडण झालं होतं. मला तिचा खूप राग आला होता. काय करावं कळत नव्हतं. आमच्या घरी एक चाकूंचा सेट होता, जो तिने आणि माझ्या मुलाने जेव्हा हनीमूनला गेले होते तिथून आणला होता. त्यातील एका चाकूनं मी तिच्या पोटात वार केले. मी तिच्यावरती पं पस्तीस वार केले. माझ्या मनात तिच्याविषयी खूप राग भरला होता. तिच्या येण्यानं आमच्या घरातील शांतता भंग पावली होती. जेव्हा आम्ही शांत झालो तेव्हा मी बघितलं की भूमी मृत झालेली होती. आता काय करावं या विचारात मी होते. हत्या तर माझ्या हातून झाली होती, पण आता काय करावं हे मला समजत नव्हतं. म्हणून मी माझ्या मुलाला आणि पतीला फोन केला. माझा फोन गेल्याबरोबर ते लगेच घरी आले. काय करावं यावरती आम्ही विचार करू लागलो. त्यानंतर सर्व पुरावे मिटवण्यासाठी पहिले प्रयत्न केले गेले, जसे की चाकूला लपवण्यात आले. घरामध्ये पडलेले सर्व रक्ताचे डाग धुतले गेले. त्यानंतर काय करावे हा विचार करत असताना तिने भूमीच्या शरीराचे सात तुकडे केले. तुकडे केल्यानंतर पुन्हा घराची सफाई केली गेली. त्यानंतर बेडशीटमध्ये शरीराचे ते सात भाग वेगवेगळ्या गाठोड्यांमध्ये बांधले गेले. इतर कुणावरही कसलाही आळ येऊ नये म्हणून ती स्वतःच ते गाठोडे स्कूटीवरती घेऊन त्या बागेमध्ये जाऊन टाकते. हे सारं काही त्या सासूनं सांगितल्यावरती पोलीस देखील स्तब्ध होतात. त्यानंतर त्या सर्वांना अटक केली जाते. त्या सर्वांना आजीवन कारावास दिला जातो. आता याबद्दल आपल्याला काय शिकायला मिळते? एक नवी सून घरामध्ये आली म्हणजे जुळवून घेण्यास वेळ लागतो. त्यातूनही जर का टोकाची भांडणं होत असतील तर तुम्ही तिच्या घरच्यांशी बोलू शकता. त्यातूनही मार्ग निघत नसेल तर वेगळे होऊ शकतात. पण घरात आणलेल्या सुनेसोबत पटत नाही म्हणून तिची अशा प्रकारे हत्या करणं हे अमानवीय कृत्य झालं. तिला जीवानिशी मारून तिच्या असे हाल करण्यापेक्षा तिला तिच्या आईवडिलांकडे पाठवून द्यायला हवं होतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की नोंदवा.